MIDC police Thane हद्दीतील सागर उर्फ मनिष शैलेश बेळमकर, वय 23 वर्षे, राहणार 79 कुमारस्वामी नगर, MIDC Solapur याच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 30 एप्रिल रोजी स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्यास 1 मे रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले. सागर उर्फ मनिष बेळमकर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, विनयभंग, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, धाकतपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे 5 दखलपात्र व 1 अदखलपात्र गुन्हा असे गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल असल्याचे सांगण्यात आलंय. सागर बेळमकर यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन 2024 मध्ये प्रतिबंध कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल आला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे ही स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.